आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम दप्तरविना शाळा स्तर एक इयत्ता पहिली ते दुसरी साठी उपक्रम या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, कौन बनेगा स्मार्ट बॉय आणि गर्ल. दोन, रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा. स्तर दोन इयत्ता तिसरी ते पाचवी साठी उपक्रम या ठिकाणी आपण पाहणार आहोत. कृषी अवजारे ओळख उपक्रम. दोन, जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन. स्तर तीन मध्ये इयत्ता सहावी ते आठवी साठी उपक्रम या ठिकाणी आपण पाहणार आहोत. शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे. दोन, मातीची भांडी व फळे तयार करूया. तर बघा, सध्या स्वच्छता पंधरवडा उपक्रम चालू आहे. त्यामध्ये शनिवार साजरा करायचा उपक्रम म्हणजे समुदाय परिसरातील भेट दिवस. याचा वर्णन आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी पहिला उपक्रम बघा, कौन बनेगा स्मार्ट बॉय किंवा गर्ल. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तयार केलेले मुकुट, विजेता रिबीन. याच ठिकाणी शिक्षक वृत्ती काय, तर शिक्षक सर्वप्रथम शिक्षक हे स्मार्ट बॉय स्मार्ट गर्ल हा उपक्रम शाळेत राबवित असताना विद्यार्थ्यांना हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये कसा राबवला जाणार आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन करतात. त्यानंतर विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक नियम सांगतात. विजेता स्मार्ट बॉय स्मार्ट गर्ल यांना बक्षीस स्वरूपात मुकुट किंवा विजेता रिबीन बक्षीस म्हणून मिळणार असल्याचे विद्यार्थ्यांना सांगतात. शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेचे फायदे सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना अस्वच्छतेचे तोटे सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना वैयक्तिक विकासाचा एक मार्ग म्हणजे वैयक्तिक स्वच्छता हे सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर स्मार्ट बॉय आणि स्मार्ट गर्ल या उपक्रमात विद्यार्थी शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे नियमाप्रमाणे वैयक्तिक स्वच्छता, टापटीपणा व इतर नियमांची स्पर्धात्मक अंमलबजावणी करून या उपक्रमामध्ये अतिशय आनंदाने सहभागी होतात व केवळ स्पर्धा म्हणून किंवा बक्षीस म्हणून सहभाग न होता प्रत्यक्ष त्यांच्यामध्ये वैयक्तिक स्वच्छतेबद्दल आवड निर्माण होऊन प्रत्यक्ष कृतीमध्ये बदल होतो आणि स्वतःमध्ये देखील बदल करतात, इतरांना देखील प्रेरित करतात. या ठिकाणी विद्या शिक्षक कृती ज्याप्रमाणे करतात त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. पुढे पाहूया, रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा. आवश्यक साधन सामग्री लागणाऱ्या भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल आणि प्रोजेक्टर. या ठिकाणी शिक्षक वृत्ती काय, तर शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना ध्वनी चित्रफीत पाहण्यासाठी बैठक व्यवस्था करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षा संबंधीची माहिती सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना ध्वनी चित्रफीत मधील मतितार्थ सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेनुसार कृती करतात. विद्यार्थी शिक्षकाकडून रस्ते सुरक्षे संबंधीची माहिती जाणून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून रस्ते सुरक्षे संबंधीचा मतितार्थ जाणून घेतात. विद्यार्थी शिक्षकांच्या प्रश्नांची या ठिकाणी उत्तरे देतात. पुढचा उपक्रम पाहूया, कृषी अवजारे ओळख उपक्रम. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे, तर कृषी अवजारांची मांडणी करण्यासाठी लागणारे साहित्य, टेबल, खुर्ची इत्यादी.
शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक विद्यार्थ्यांना कृषी अवजारे यांची ओळख होण्यासाठी शाळेमध्ये प्रदर्शन भरवण्यासाठी नियोजन करतात. शक्य असल्यास प्रत्यक्ष भेट देऊन कृषी अवजारे यांचे निरीक्षण करण्यासाठी नियोजन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना रोपांची लागवड आणि त्यांची देखभाल यासाठी वापरले जाणारे कृषी अवजारे यांचा वापर कसा करावा याबाबत प्राथमिक माहिती देतात. विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी कृषी अवजारे यांची ओळख काळजीपूर्वक निरीक्षण करतात व माहिती मिळवतात. शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार वर्गातील मोकळ्या जागेत फुलझाडे लावतात आणि त्याची देखभाल करतात. विद्यार्थी परिसरातील जमा होणाऱ्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तयार करण्यासाठी आवश्यक कृती करतात. विद्यार्थी शालेय परसबागेतील औषध वनस्पती व इतर झाडांची नावे सांगून त्यांची माहिती सांगतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर वही, पेन, रद्दी वर्तमानपत्रे मुलांनी नाही आणल्यास शिक्षकांनी पुरवठा करावीत. हे सर्व घडताना व्हिडिओ तयार करावे व मुलांना नंतर दाखवावा. त्यातून स्वतःच्या चुका व चांगल्या बाबी दोन्ही शोधता येतील. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शनिवारी मुले शाळेत आली की केलेल्या नियोजनानुसार शिक्षक त्यांचे गट तयार करतात. गट करताना तिन्ही वर्गाचे मिश्र किंवा स्तरानुसार किंवा मुलांच्या आवडीनुसार तीन ते चार मुलांचा एक गट याप्रमाणे गट करतात. काही गट भाषा, काही इंग्रजी, काही गणित, काही परिसर अभ्यास, काही खेळ, इतर काही इतर विषय याप्रमाणे गट करतात. शिक्षक एका गटास काम देतात व लघु मध्यंतरापर्यंत काम पूर्ण करून एकत्र जमण्यास सांगतात. मुलांनी आणलेल्या जुन्या वर्तमानपत्राचा कागद वाचून काढण्यास सांगतात. त्यानंतर प्रत्येक विषयाच्या गटाने काय करायचे त्यावर सविस्तर सूचना खालीलप्रमाणे देतात. जसं कृती एक भाषा, आपण वाचलेल्या मजकुरातील नाम, विशेषण, क्रियापदे शोधून अधोरेखित करा व लिहून काढा. किती प्रकारचे विरामचिन्ह उपयोगात आणले आहेत त्यांची नावे लिहा. कृती दोन, जर गणित वाचलेल्या मजकुरात आढळलेले अंक, संख्या, अंकी अक्षर लिहून काढा. त्यांचा चढता क्रम, उतारचा क्रम लावा. त्यांची बेरीज वजाबाकी करा. मोठ्या संख्येला लहान संख्येने गुणाकार करा व भागाकार करा. काही संख्या जर दशांश अपूर्णांक व्यवहार्य अपूर्णांकात आढळल्या तर त्यांच्यावर पण त्या, त्याच क्रिया करा. तुमच्या वह्या एकमेकांना दाखवा, चूक दुरुस्त करा. या ठिकाणी आपण जर जुन्या वर्तमानपत्र वाचले त्यामध्ये परिसर अभ्यासचा काही विषय आला असेल, काही खेळ आला असेल, काही चित्रकला आली असेल तर पेपर वाचून त्याचे कात्रण तयार करा. याच्या या ठिकाणी सर्व एक कृती दिलेली आहेत. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी गटात बसतात, शिक्षकांच्या सूचनेनुसार कृती करतात, आवश्यक तेथे चर्चा करतात, सर्वानुमते निर्णय घेतात, लेखन काम करतात, मूक वाचन करतात, त्यावर आधारित कृती करतात, चिंतन करतात, एकमेकांना शिकण्यास मदत करतात, आवडीनुसार चित्रे काढतात, जाहिरातीची तयार करतात, आज आपण काय शिकलो ते सांगतात, व कसे शिकलो तेही या ठिकाणी सांगतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. मातकाम, मातीची भांडी आणि फळे तयार करूया. आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? ओली माती, पाण्यासाठी भांडे, जुने कापड, पुठ्ठ्यांचा तुकडा, जुने वर्तमानपत्र, कागद, दोरा.
शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक विद्यार्थ्यांना गोलाकार बसवतात. कृतीचे निरीक्षण करण्यासोबत मातीचा, पाण्याचा वापर करण्याची पद्धत, स्वच्छता याविषयी माहिती देतात. जुने वर्तमानपत्र चुरगळून, दाब देऊन, दोरा गुंडाळून फळे, फळभाज्या यांचा आकार तयार करतात. उदाहरणार्थ वांगी, केळी, गाजर इत्यादी. तयार झालेल्या आकारात जर योग्य प्रमाणात ओली ओली केलेली माती हळूवार लावतात. पाण्याचा वापर करून आकार रेखीव करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना हे आकार सुकल्यानंतर ॲक्रेलिक म्हणजे पेस्टल रंगाने रंगवावे याविषयी माहिती सांगतात. विद्यार्थी कृती काय? ज्याप्रमाणे शिक्षक कृती करतात, वस्तू बनवतात, तर तसेच विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे. सध्या बघा, सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर स्वच्छता पंधरवडा कार्यक्रम चालू आहे. त्या अंतर्गत आपल्याला शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट हे उपकरण आपल्याला आवश्यक घेता येते. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? वही, पेन, खडू, फळा, प्रोजेक्टर, टाकाऊ वस्तू, डिंक, रंगीत कागद, कुदळ, फावडे इत्यादी. शिक्षक कृती काय? शिक्षक शालेय परिसरात कचरा गोळा होणारी ठिकाणे निश्चित करतात. शिक्षक शालेय परिसरात तयार होणाऱ्या कचऱ्याचे ऑडिट करण्यासाठी तक्ते बनवतात. तक्त्यामध्ये खालील प्रकारचे स्तंभ असावेत. उदाहरणार्थ कचरा गोळा करण्याचे ठिकाण, कचऱ्याचे स्वरूप, ओला कचरा, सुका कचरा, कचऱ्याचे अंदाजे वजन, विघटनशील कचऱ्याचे अंदाजे प्रमाण टक्के, अविघटनशील कचऱ्याचे अंदाजे प्रमाण टक्के, कचऱ्याची विल्हेवाट कशी लावली जाते. शिक्षक विद्यार्थी गट करून उपक्रमाबाबत सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना कचऱ्याचे ऑडिट कसे करावे याबाबत सूचना देतात. माहितीचे संकलन व विश्लेषण करण्यास विद्यार्थ्यांना मदत करतात. प्राप्त माहितीवरून निष्कर्ष काढण्यास मदत करतात. निष्कर्षावरून संभाव्य उपाययोजना कोणत्या करता येतील याविषयी चर्चा घडवून आणतात. संकलित माहितीच्या आधारे विद्यार्थ्यांना अहवाल लेखन करण्यास सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेनुसार उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग होतात. विद्यार्थी गटामध्ये प्रकल्प करतात. संकलित माहितीवरून अहवाल लेखन करतात. शिक्षकांना प्रकल्प अवलोकनार्थ सादर करतात. अशा प्रकारे हे जे याच्या दोन्ही पीडीएफ मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.